Mohol तालुक्यातील राजकारण आता चांगलेच तापू लागलं आहे. कामती जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं कंबर कसली असून घड्याळ चिन्हाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन ज्येष्ठ नेते मनोहर डोंगरे यांनी केलं आहे. कामती गटात आयोजित गावभेट दौऱ्याप्रसंगी कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी बोलताना मनोहर डोंगरे म्हणाले की, मतदारसंघाच्या विकासासाठी आणि सुजाण मतदारांच्या प्रश्नांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि अजित पवार गट कटिबद्ध आहेत. अश्विनी नरसिंह पाटील कामती जिल्हा परिषद गट, विद्या कोळकर कामती पंचायत समिती गण, मयुरी समाधान शेंडगे सावळेश्वर पंचायत समिती गण हे आहेत कामती गटातील जिल्हा परिषद व पंचायत समिती गणाचे उमेदवार. कामती जिल्हा परिषद गटातून अश्विनी नरसिंह पाटील या रिंगणात असून त्यांच्या विजयासाठी संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित झाली आहे. या दौऱ्यात कामती, कोरवली, पीर टाकळी, वीरवडे बुद्रुक, सावळेश्वर, अर्जुन सोंड आणि मुंढेवाडी अशा अनेक गावांना भेटी देऊन मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. यावेळी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास करायचा असेल तर राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. आता पाहायचे हे आहे की मतदारांचा कौल कोणाकडे जातो. मोहोळच्या या राजकीय घडामोडींसाठी पाहत राहा आमचे विशेष बुलेटिन. मोहोळ तालुक्यातील कामती जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाच्या विकासासाठी अश्विनी नरसिंह पाटील, विद्या कोळकर आणि मयुरी शेंडगे यांच्या विजयाचे आवाहन. ज्येष्ठ नेते मनोहर डोंगरे यांचा गावभेट दौरा संपन्न.